योगी युंजीत सततम आत्मानं रहसि स्थितः एकाकी यतचित्तात्मा निराशीर परिग्रह. पुढला श्लोक घेतोय. आपला आतापर्यंत सगळं विवेचन झालं. तर पहिल्यांदा युक्त जो योगी असतो तो शम समबुद्धी कसा असतो, तर त्यांनी सांगितलं की सुरन मित्रारिदासीन मध्यस्थ बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. ते समबुद्धी शब्दाचा नेमका अर्थ जो आहे तो सगळीकडे ब्रह्म पाहणारा असा आहे. यांना सम पाहणारा असा अर्थ नाही. सम असं जे तत्व आहे, सम असं तत्व कोणतं? तर ब्रह्म. ब्रह्मच एक असं तत्व आहे जे सम आहे, जे अखंड आहे, ते उच्च उच्चावच नाहीये, म्हणजे वर खाली नाहीये, कुठे तुटलेलं नाहीये, असं अखंड आणि व्यापक असं एकच तत्व आहे, ते म्हणजे ब्रह्म. तो जो सगळीकडे पाहतो त्याला तोच खरा योगी आहे असं म्हटलंय. अशा योग्यानं कसं राहावं हे या श्लोकाचं, म्हणजे योगी युंजित, म्हणजे श्लोकाचा अर्थ जो आहे सरळ तो मी सांगतोय, ज्ञानोबारायांनी थोडं किंचित वेगळं विवरण केलेलं आहे. योगी युंजित सततम आत्मानं रहसी स्थितः, अशा योग्यानं नेहमी स्वतःला एकांतात ठेवावं असं म्हटलंय. रहसी, रहसी म्हणजे एकांतात, रहस्यामध्ये कोणाचंही साह्य त्या योग्याने घेऊ नये. त्याचं कारण असं आहे की कोणाचंही साह्य घ्यायचं म्हटलं तर संघ वगैरे उत्पन्न होऊन आपल्या साधनेमध्ये भ्रष्टता येण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे एकांते शंकराचार्य सुद्धा सांगतात की एकांते सुखमास्यताम परतरे चेतसमाधो चेतसमाधीयताम चेतसमाधीयताम असं शंकराचार्यांनी साधना पंचकामध्ये म्हटलं की एकांते सुखमास्यता, साधना करणाऱ्यांनी एकांतात राहिलं पाहिजे. कोणतीही साधना करायची जर झाली तर ती एकट्याने केली पाहिजे. एकच तपी असं तपाच्या बाबतीत ते म्हटलं की तप करायचंय. आता हल्ली जे हे सुरू झालं की सामूहिक पारायण वगैरे हे काही साधना होत नाही, यांना गोडी निर्माण होते पण ती साधना होत नाही. कारण काय, सामूहिक पारायणामध्ये होतं काय, सामूहिक साधना असो सामूहिक याच्यामध्ये असो, त्याच्यात काही दोषही राहतात. एकांतात ज्यावेळेस तुम्ही बसून चिंतन करायला लागतात, एकांतात ज्यावेळेस बसून तुम्ही पारायण करायला लागतात आणि त्यावेळेस तुम्हाला खरं पोथी उलगडायला लागते. पोथी उलगडणं म्हणतो की नाही आपण, एकटं वाचा तुम्ही पोथी आणि सामूहिक पारायण करा, बघा दोन्हीमध्ये फरक तुम्हाला लगेच जाणवेल सुद्धा की एकट्याला अर्थ थोडा तरी उलगडतो, सामूहिक पारायण अर्ध अर्थ उलगडत नाही, नुसतं पोथीवर पाण्यावर पान पानावर पान असं जातं. त्याचं कारणच ते. म्हणून साधना जर आत मुरवायची आहे, आपल्या मध्ये मुरवायची आहे, तर एकांतात केलं पाहिजे. तेच आचार्यांनी आपलं भगवद्गीता पण सांगते की अशा योग्याने योगी युंजीत सततम एकाकी रहस्य स्थित असं म्हटलं की एकट्या पण एकटा राहून त्या योग्यानं रहस्यामध्ये राहिलं पाहिजे. रहस्य म्हणजे एकांत, एकांत राहिलं पाहिजे. आत्मानम रहस्य स्थितः म्हणजे सतत आपल्याला इतर कोणाचंही साह्य न घेता, म्हणजे इतर कोणाचंही साह्य नाही या शब्दाचा अर्थ केवळ मनुष्य मात्राच म्हणून नाही, प्राणी मात्र झालं. त्याच्यानंतर अत्यंत आवश्यक असलेल्या वस्तू व्यतिरिक्त वस्तू पण आली. अन्न वस्त्र निवारासाठी जेवढं काही आवश्यक आहे तेवढं ठेवायचं, त्यातही कमी केलं तर उलट चांगलंच, पण समजा तेवढी स्थिती नसेल तरी किमान अन्न वस्त्र निवारा इतका असलेली जी स्थिती आहे तेवढाच फक्त साह्य घ्यायचं. एक म्हणजे कोणाचं साह्य घ्यायचं नाही या शब्दाचा नेमका अर्थ काय करायचा ते मी सांगायला तुम्हाला की नाही, आणि तद्व्यतिरिक्त मात्र वस्तूचा संग्रह नाही करायचा. जसं करपात्रीजी स्वामींनी पूजेसाठी वगैरे ते काय ते हातामध्ये पोळी भांड वगैरे असायचं, म्हणजे आचमन वगैरे करावं लागतं तेवढ्या, पण अन्नासाठी त्यांनी कधी भांड ठेवलं नाही किंवा पाण्यासाठी सुद्धा भांड ठेवलं नाही. पाणी करायलाच पाहिजे, एकदाच पाहिजे दिवसातून. जेव्हा जेवण झालं तेव्हाच पाणी वगैरे पिणं जायचं, पुन्हा वेगळं नाही पाणी वगैरे पिणं काय किंवा ताक वगैरे जे काही असेल पेय पदार्थ आणि खाद्यपदार्थ जे काही एकदा चोवीस तासातून एकदा कधीतरी व्हायचे ते तेवढ्या हातामध्ये व्हायचे. म्हणून त्यांना करपात्र महाभाग असं जे म्हणायचे त्याचं कारणच ते होतं की ते अन्य कुठल्या गोष्टीचा संग्रह नाही करायचा, कारण संग्रहाची प्रवृत्ती योग्याला चांगली नाही. योग्याला जर संग्रह केला तर काय होतं, तर संगा संजायते कामहा कामात क्रोधो बीजायते, ही जी भगवद्गीतेने सांगितली परंपरा, ती परंपरा होण्याची शक्यता खूप असते. संग्रह हा उतरतीचा भाग आहे. संग्रह म्हणजे जवळ आपण मराठीत ज्या अर्थाने संग्रह म्हणतो त्या अर्थाने म्हणायला तो उतरतीचा भाग आहे. कुठल्याही अवस्थेमध्ये तो योगी गेलाय म्हणजे समजा साधनेचे सात टप्पे आहेत ना, सात अवस्था ज्या सांगितल्या योग वासिष्ठांनी, दृढ परोक्ष ज्ञान ज्या माणसाला झालेलं आहे अशा माणसाला संग्रहाचा काही विषय नाही. म्हणून तर त्या याची फार चांगली गोष्ट सांगतात. जनक राजा आणि याज्ञवल्क्य, तर याज्ञवल्क्यांना विचारलं की हा कोण आहे, म्हणजे खरा वैरागी कोण आहे, खरा वैराग्यशील कोण आहे? म्हणजे उद्या सकाळी सांगतो म्हणले. सकाळी तीनला त्यांनी जनक राजाच्या महालावर थाप मारली, झोपला होता जनक राजा, उठला, हे लंगोटी लावून गेले, चला म्हणले आता कुठं सांगते ना, सगळं सोडून द्यायचं बरं निघायचं म्हणले. अहो पण काही नियोजन लावावं लागतं नाही म्हणे, गेला बिघडला. <laughs> नियोजन लावावं लागतं नाही बिघडला तो, माहिती आहे का? ते म्हणजे वैराग्य म्हणजे असंच की कुठल्याही क्षणी उपरणं झटकून निघण्याची तयारी पाहिजे, त्याला वैराग्य म्हणतात. वैराग्यशील, खरा वैरागी. मग अशा माणसानं संग्रह केला काय नाही केला काही बिघडत नाही. पण ज्याला ही सवय नाही आहे, जो अभ्यासामध्ये आहे, जसं विद्यार्थ्यांच्या अवस्थेमध्ये पाठांतर करायचं हे करायचं, तर त्या माणसानं ते त्याच्या खूप त्या विद्यार्थ्यांना खूप घोकलं पाहिजे. एकदा ते तयार झालं आता विसरणार नाही स्थिती झाल्यानंतर आवृत्ती कमी जास्त झाली तरी चालू शकते, जर तशी स्थिती असेल तर. तर तसं आहे की एकदा सोन्यावर बसलं काय आणि मातीवर बसलं काय, समान स्थिती सारखी स्थिती त्याची झाली की त्याला काही फरक पडत नाही, असं जेव्हा स्थिती होते त्यावेळेस काही झालं तरी चालतं. जसं कृष्णदेवरायाच्या काळामध्ये कृष्णदेवरायाला कुहू नावाचा एक योग आला होता, वाईट योग होता ज्योतिषशास्त्रानुसार. तर ते कुहू नावाचा जो योग आहे तो नष्ट करायचा तर ते एक विशिष्ट वेळेत येणार होता, आणि तो आला तर रा त्या सिंहासनावर राजा बसल्यानंतर त्या राजाला तो त्रास देणार होता. म्हणजे राजाचा मृत्यूयोग त्या कुहू योगामुळे मृत्यू होण्याची शक्यता होती. म्हणून सगळ्या पंडितांनी त्या किंवा त्या ह्या लोकांनी त्यांना सल्ला दिला. कृष्णदेवरायाच्या दरबारात खूप पंडित होते, सगळे मोठे विद्वान होते. आणि कृष्णदेवरायाच्या काळामध्ये तसं दक्षिणेमध्ये किंवा ह्याच्यात सगळे संप्रदायातले ग्रंथ वगैरे फार वाढले. जवळपास कृष्णदेवराय शासन करत असताना पाचशे ग्रंथ लिहिले गेले विविध संप्रदायाचे, विविध मताचे. अशी त्यांना ते पंडितांना खूप आश्रय दिला होता. त्यामुळे सगळ्या पंडितांनी मिळून विचार केला, राजा चांगला आहे, त्यामुळे त्याचं हे रक्षण केलं पाहिजे. म्हणून त्या सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही आता या कुहू नावाच्या या योगाच्या काळामध्ये बसू नका, तो आला की त्रास होईल तुम्हाला. मग काय करायचं, तर ते असं ठरवलं कोणाला बसवायचं, तर ते असं ठरलं की हत्तीच्या गळा शेण सोंडीमध्ये माळ द्यायची आणि ती हत्ती म्हणा हत्ती म्हणा जे काय असेल ते त्यानं ज्याच्या गळ्यात घातली त्याला राज्यावर त्या वेळापुरतं बसवायचं. मग ते फिरायला लागलं हत्ती, दिलं ते तशाप्रमाणे तोंडी बिडली की गळ्यात माळ घालणार म्हणून. सगळे लोक जे काही उत्सुक होते वगैरे सगळे आले, बघितलं ते सगळ्या गावामध्ये जेवढे लोक जमले होते सगळ्या लोकांना सोडून ती हत्तीणी गावातून बाहेर पडली. गावाच्या बाहेर, नगराच्या बाहेर एका गुहेमध्ये यती होते व्यासराज महाराज, व्यासराय तीर्थ, राघवेंद्र स्वामींचा पूर्वीचा अवतार ते होते. तर ते ते तिथं होते. तर त्यांच्या त्या गुहेमध्ये जाऊन तिनं त्या व्यासरायांना हे घातलं, माळ घातली. तिथं त्या त्याच्या पाठीमागे आलेच होते सगळे लोक, प्रधानमंत्री वगैरे. त्या सगळ्यांनी सांगितलं राजा वगैरे की अशी अशी घटना आहे आणि तुम्हाला ते ठीक आहे म्हणले. आता गुहेत बसेल तिथं बसून पडले, उठले का आले आणि गुहेत बसले. पण काही दिवस राज्यकारभार केला. ज्यावेळेस तो कुहुयोग येणार होता चार आठ दिवसात काहीतरी त्या काय, तर ताटकन उठले आपलं असणार त्या एक उपरणं आपलं ठेवून दिलं, बाजूला गेले. एक पाच ते दहा मिनिटात तिथं आग लागली, ते उपरणं जळून गेलं. तो कुहयोग आला होता, तेवढ्या त्या कुहयोगाचा तो परिणाम होता, ते आग, ते सगळं त्यांनी त्या उपरणावर घातलं, नष्ट झालं. राजा सांगितलं तर राज्यावर बसतो मी, माझं चाललो योगी म्हणून आपल्या गुहेमध्ये, माझं माझं जे काम आहे ते मी करायला. असा माणूस संग्राहक असला काय असंग्राहक असला काय, काही बिघडत नाही. म्हणजे कुठल्याही अवस्थेमध्ये समस्थिती राहते. पण ज्याची अभ्यासगत स्थिती आहे, इथं गीतेने जे वर्णन केलेला माणूस आहे तो अभ्यासशील आहे. तो अभ्यासशील असल्यामुळे अशा योग्यानं नेहमी एकांतात राहायला पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. निराशी ही असं त्यांनी सांगितलंय, एकाकी यतचित्तात्मा निराशी ही अपरिग्रहा. एकाकी असला पाहिजे, एकटा असला पाहिजे. यतचित्तात्मा अंतःकरण अखंड ध्यानामध्ये लावण्याचा प्रयत्न करणार असला पाहिजे, असावा अशा योगानं ज्याला आपल्याला सिद्धी मिळवायची आहे. म्हणजे ही साधना कशी करावी ते सांगत असताना हे सांगितलं की आपण काय सुरुवातीला ध्यान तुटत राहतो, सारखं अखंड काही चित्ताची एकाकार वृत्ती लगेच काही होत नाही ना, तुटत राहतं. तर तुटलं तरी पुन्हा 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 लावत राहणे. यतचित्तात्मा निराशी, कशाची आशा न बाळगणारा, अमुक एक होईल तमुक एक होईल, म्हणजे साधनेमध्ये कशामध्ये कशामध्ये आशा कशाचीच बाळगायची नाही, कुठलीच बाळगायची नाही. असं होईल तसं होईल, संसारातली तर आशा बाळगायची नाही हे सरळ आहे. पण साधनेतल्याही काही चांगल्या पायऱ्या आहेत ना, माणसाला वाटतं की असं व्हावं तसं व्हावं, ते आपल्याला काय अनाहत नाद ऐकू यावा, अमुक यावं तमुक यावं, असं जे वाटायला लागतं ते पण त्याला ठेवायचं नाही, तेही त्याला अडकवणार आहे. प्रकाश दिसणं हे जे काही गोष्टी होतात, काही दिवस साधना सतत केली तर वेगवेगळ्या रंगाचा प्रकाश दिसतो, निळा लाल वगैरे असा रंगाचा प्रकाश दिसायला लागतो. काही दिवस व्यवस्थित साधना केली तर सहा महिने एखादी नीट उपासना ध्यानपूर्वक जर केली, म्हणजे असे डोळे मिटून ध्यान लावून जर केली तर तो दिसायला लागतो तो प्रकाश. कधी कधी अनाहत नाद म्हणजे आपोआप ऐकू येतं, कधी कधी वास यायला लागतो, म्हणजे तुम्ही उदबत्ती लावा अथवा न लावा आपोआप सुगंध यायला लागतो. कारण काय आहे की तुम्ही ज्यावेळेस साधनेला बसता त्यावेळेस त्या साधनेच्या वेळेस कधी कधी काही महात्मे पण येऊन जातात. तुम्ही जर खरोखर प्रयत्नशील असाल, प्रामाणिक जर असाल, तुम्हाला असं वाटत असेल की आपली साधना चांगली आहे. या निसर्गात दोन्ही पद्धतीचे लोक आहेत. जसे तुमच्या साधनेला विघ्न करणारे काही लोक असतात निसर्गामध्ये, तसे साधनेला सहाय्य करणारे काही लोक असतात. तर असे जे सहाय्य करणारे लोक आहेत ते येऊन जात असतात.
आणि त्यामुळं ते येऊन गेले की तुम्हाला तो सुगंध वगैरे येतो, आपोआप जो सुगंध येतो त्याचं कारणच आहे. कधी कधी असे दिव्य महात्मे पण येतात, फार दिव्य नसले तुम्ही ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार येतात, पण ते येतात एवढं खरं असं असतं ते. त्यामुळं असा सुगंध पसरतो, अनाहत नाद होतो तुमच्या त्या ह्याच्याबद्दल व्यवस्थित नानाहत नाद होतो. चिप हे मी म्हटल्याप्रमाणे हे प्रकाश दिसायला लागतो, विविध रंगाचा प्रकाश दिसतो. कधी कधी पुढं घडणाऱ्या घटना आधी कळायला लागतात. अशा काही साधनेचे साधना व्यवस्थित आहे, पण या सगळ्यांची आशा बाळगायची नाही. मी साधना करलो तर मला हे असं व्हावं, मला कोणतरी येऊन भेटावं, मला कोणतरी येऊन, असं नाही करायचं. जे खरोखर महात्मे आहेत ते त्यांना आता कलियुगामध्ये सुद्धा नारद आणि अंगिरा एकदा यांना येऊन भेटून गेले. आपल्या भाई हनुमान प्रसादजी पोद्दार जे होते, हनुमान प्रसादजी पोद्दारांनी एकदा नामस नामशिबिर ठेवलं होतं. त्या नामाच्या सत्संगामध्ये अंगिरा आणि नारद ऋषी हे येऊन भेटून गेले. असे कधी कधी प्रत्यक्ष महात्मे येऊन भेटतात. म्हणजे आपली जशी योग्यता असेल त्या साधकाची जी योग्यता, ते अर्थात हे सगळं भेटणार आणि मागचे प्रारब्ध सगळं लागतं बरं, नाही मागचं प्रारब्ध वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. पण हे सगळं होतं साधनेमध्ये, नाही असं नाही. पण हे सगळं होत असताना हे व्हावं असं वाटणं ही झाली आशा, आणि ते आशा दुःखस्य कारण असते. त्यामुळे ते कुठल्याही कुठल्याही म्हणजे संसारातली आशा असो नाही तर साधनेतली एखादी आशा असो, ती लवकर नाही प्राप्त झाली तुम्ही तिच्यासाठी जर करायला लागलात तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही साधना ही देवासाठी न करता, तुमच्या उद्धारासाठी न करता, तुम्ही त्या सिद्धीसाठी त्या ह्याच्यासाठी करायला, असा त्याचा अर्थ होतो. अनन्य जी साधना सांगितलेली आहे त्या अनन्य शब्दाचा अर्थ पण हाच आहे की एक देवाशिवाय अन्य कुठल्याही गोष्टीचा विचारच न करणं. किती लोक असले काही जरी झालं तरी आपल्या मनामधला जो विचार येतो आपल्या मनातला विचार चालू राहणं. बाकी संसारात तर सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील, जे राहतात संसारात ते राहतात. म्हणून ते संसारामध्ये राहिले की संसारात गोष्टी राहतील, म्हणून एकांतात राहायला सांगितलं की संसारात एकांतात आणि संसारामध्ये हा मोठा फरक आहे. संसारात प्राय माणसाला खोटं बोलावं लागतं, काही गोष्टीमुळं खोटं वागावं लागतं, खोटं बोलावं लागतं, हे चालत नाही. तुम्ही संसाराची तुमची मजबुरी म्हणून तुम्ही बोलला तरी ते ठीक आहे, काय खोटं बोललात तरी ते तुम्ही जगू लागला, पण साधनेत ती मजबुरी नसते तुमची, हे लक्षात ठेवा. साधनेत जर तुम्ही खोटं बोलला तरी साधनेला ती काय करतात, न्यूनतात. एरवीच आता खोटं बोलावं की न बोलावं याचा खोटं बोलू नये हा तर सरळ नियम आहे. सत्यम वद धर्मंचर असं सरळ शास्त्र सांगितलेलंच आहे की एखादा विद्यार्थ्यांसाठीच सांगितलेला हा निर्णय सगळ्यांसाठीच आहे. सत्यम वद धर्मंचर, सत्य बोल आणि धर्माचं आचरण कर, हे सांगितलं.
पण एखादं विशेष काही तुम्ही अनुष्ठान करत असाल, यज्ञ याग करत असाल, तर त्यासाठी सुद्धा तिथं पुन्हा वेगळं लिहिलेत नियम की या काळामध्ये खोटं बोलू नये, या काळात कोणाशी क्रोधानं वागू नये. आता काय हे आपण श्राद्धाच्या वेळेस म्हणतो की नाही, अक्रोध रे हे शोचबरे हे सततम ब्रह्मचारी बे भवितव्यम भवद्भिश्च मयाच श्राद्ध कारिणा.
अक्रोध.
हे काय फक्त श्राद्धाच्या वेळेस थोडीच आहे. अक्रोध तर एरवी पण अपेक्षित आहे ना, त्याच वेळेस काय श्राद्धाच्या दिवशी क्रोध करू नये, एरवी काय करावं काय म्हणून तीनशे चौसष्ट दिवस करावं काय, असा अर्थ नाही त्यांनी त्याचा. अक्रोध नाही तेच हे ते सांगायला त्याचा अर्थ तसा नाहीच आहे.
नाही, तेवढा क्रोध तर करू नको म्हणून.
क्रोध एरवी सुद्धा करायचा नाही आहे, पण एरवी एखाद्याच क्रोध होऊ शकतो हे ठीक आहे. यावेळेस मुद्दाम ते पालन करायचे, जास्त जोरात लक्ष देऊन करायचं, कारण जर त्यावेळेस आपण ते पालन नाही केलं तर ते जे तुम्ही कर्म करताय त्याचं फळ नाही मिळणार, फळात न्यूनता येईल. नाहीतर एरवी एरवी उठसूट क्रोध करा म्हणून सांगितलं, श्राद्ध सोडून यज्ञ यागाचे करते सोडून एरवी मात्र क्रोध करत फिरा असं सांगितलं का? त्याचं तात्पर्य ते आहे का? नाही. क्रोध रे शौचबरे, शौचबरे म्हणजे शुचिता, सोळोवळं म्हणजे शुचिता, हे नेहमीच राहायला सांगितलंय, त्यात पुन्हा श्राद्धात कशाला सांगायचे? ते श्राद्धात सांगण्याचं तात्पर्य की मग एरवी न्यूनता काही थोडीफार ठीक आहे, पण आता तुम्ही जे कर्म करताय त्या कर्मात हा विशेष तुम्ही जर ते केलं तर त्या कर्मात ती न्यूनता राहते.
विशेष
जसं नामस्मरणाच्या बाबतीत सुद्धा नामस्मरण एरवी कसंही केलं तरी चालतं, पण जर समजा तुम्ही नामस्मरण सकाम पद्धतीने करताय, मला जप करायचं आहे, मला माझं अमुक एक काम होऊ दे म्हणून मी श्रीराम जयराम जय श्रीरामचा जप करतोय, तर कसंही करून चालत नाही. मग त्याला ते सगळे नियम आले, त्याला एका बैठकीत बसणं आलं, जपाचे सगळे नियम आले, बोलणं बोलणं वगैरे आलं, त्याच्यानंतर एक संख्याचा नियम आला. जपाचा असा नियम आहे की कुठलाही जप करत असताना अमुक इतक्या संख्यात्मक जर तुम्ही करत असाल त्यात कमी अधिक करा करता कामा नये. तुम्ही कमी अधिक जर केलं तर ते पुनश्च नष्ट होतं. म्हणजे एक संख्या राहिली पाहिजे. तीन जप तीन माळा जर तुम्ही आजपासून सुरू केले तर तीनच माळा केला पाहिजे. चौथी माळा, आणि आज वेळ खूप होता म्हणून पंधरा माळा केल्या आणि काल वेळच मिळाला नाही म्हणून दहाच वेळा जप केला, असं नाही चालत. हे एरवी चालतं, पण एखादं सकाम अनुष्ठान तुम्ही करताय काही पाहिजे म्हणून तर ते चालत नाही. का? त्याच्यात ती न्यूनता येते. एरवी चालतं म्हणजे एरवी चालवलं तरी ठीक आहे, बघ असलेली न्यूनता आज ना उद्या भरून निघेल म्हणून ते असतं ते. एरवी पण चालतं असा त्याचा अर्थ नाहीच आहे.
विनोबाजीनं सांगितलंय
हा, एरवी पण चालतं असा अर्थ नाहीच आहे. कारण काय, निरंतर सतु दीर्घकाल निरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी असं योगसूत्र आहे.
दीर्घकाळ साधना चालली पाहिजे तुमची, ती निरंतर चालली पाहिजे. निरंतर या शब्दाचा अर्थ अंतर थोडं सुद्धा पडता कामा नये, म्हणजे एक प्रवाहानं अखंड चालली पाहिजे. म्हणजे दहा माळी तर दहाच माळी, पण हे दीर्घकाळ दहा माळ्या चालल्या पाहिजेत. पंधरा माळी तर पंधरा माळी. जपात सिद्धीर जपात सिद्धीर जपात सिद्धीर संशय खरे, तर ध्यान बिन करायची पण गरज नाही आपल्यासारख्यांना. निव्वळ नाममंत्राचा जप आपण केला तरी आपल्याला ती सिद्धी प्राप्त होते जी सिद्धी मोठमोठ्या योग्यांना प्राप्त होते. कारण हे सगळे वेगवेगळे साधन आहेत, जपही वेगळे. कारण यज्ञानाम जपयज्ञोस्मी भगवंतांनी सुद्धा स्वतः म्हटलं ना गीतेमध्ये की मी यज्ञामध्ये जपयज्ञ मी आहे, तर जपाला महत्व आहेच आहे. फक्त ध्यान केल्यानेच काही मोठ्या सिद्धी प्राप्त होतात असं नाही, यांनाही सिद्धी होते सगळ्या जपानं. पण त्याचं ते कसं की दीर्घकाळ नैरंतर्य. आता दीर्घकाळाचं मात्र असं आहे की ते किती काळ जाईल हे पुष्कळ वेळा तुमच्या मागच्या प्रारब्धावर अवलंबून असतं. त्यामुळे कधी कधी काही जणांना लवकर अनुभव येतात, काही जणांना दीर्घ काळाने अनुभव येतात. जोपर्यंत प्रतिबंधक आहे तोपर्यंत त्या साधनेचा आपल्याला अनुभव येत नाही. याचा अर्थ ती साधना वाया जाते असं नसतं, काही उपयोग नाही झाला असं आपण म्हणतो व्यवहारामध्ये, असं नसतं ते. म्हणजे अगदी सकाम उपासनेचं सुद्धा, समजा एखादी सकाम उपासना तुम्ही केली अमुक एका गोष्टीसाठी, अमुक एक नवस बिवस बोलला समजा, नवसाच गृहीत धरा, तर ते वाया जात नाही. प्रतिबंधक जर जोरात असेल, याच्यापेक्षाही तीव्र असेल, तर कदाचित ते काम होणार नाही. पण हे केलेलं वाया जात नाही, हे कधी ना कधी पुढं वाप कामाला येतं ते. मग काही वेळा या जन्माचं पुढल्या जन्मात येतं.
मग ते व्यवहार झाला ना, आपण समजा नवस करणं.
काय हा व्यवहार झाला. तुम्ही मी काय सांगाल, सामान्य स्थितीत फक्त मला एवढंच सांगायचं आहे, तात्पर्य माझं काय आहे की तुम्ही जे कर्म करताय ते वाया जात नाही. म्हणून ते कर्म करत असताना म्हणून त्यांनी सांगितलं नाही, साधना ज्यावेळेस करायची, साधना करायची त्यावेळेस आशा कुठलीच ठरवायची नाही. म्हणजे निराशी या शब्दाचा अर्थ आहे ते निष्काम कर्मच करा तुम्ही, हा त्याचा अभिप्राय अर्थ आहे. साधना जी आहे ती कुठलीही आशा न ठेवता, नाही तर आशा बलवती राजन, आशा फार बलवान आहे आणि ती माणसाला अख्खं आयुष्य फिरवते. आशा दुःखस्य कारण पण आहे, आशा ही दुःखही देते, नाही मिळालं की माणसाला दुःख होतं आणि त्या आशेवर माणूस जगतो. म्हणजे पुष्कळ लोक जर तुम्ही पाहिलं तर ते का जगतात हेच कळत नाही आपल्याला, पण त्यांना त्यांची एक आशा असते. त्यांचं बाकीचं आयुष्य जर पाहिलं तर त्या बाकीच्या आयुष्यामध्ये काहीच असं स्थिती नसते की त्यांनी काही जगावं असं काही स्थिती, काही आनंद नसतो. पण त्यांना आशा असते आजचा दिवस येईल, उद्या चांगला येईल, आणि त्यावर ते जगतात. म्हणून अशा आशेनं जर जगलं तर तसं काही काय होतं नाही. साधनेमध्ये अशा आशा कुठलीच ठेवायची नाही. निराशी ही हा यथचित्तात्मा निराशी ही अपरिग्रह. मी मगाशीच वर्णन केलं की अपरिग्रह असला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ जीवन आवश्यक जेवढी गोष्ट आहे तेवढ्याचा परिग्रह तर आवश्यक आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. जीवन आवश्यक म्हणजे अंगावर कपडे असले पाहिजे, काय स्नान संध्येसाठी लागणारे भांडी तुमच्याजवळ असली, पाणी पिण्यासाठी वगैरे काय जेवढं आवश्यक आहे तेवढं असलं तर ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त धनाधिकांचा विचार असता कामा नये त्या संयोगाच्या. मग आता त्याला कसं काय राहायचं, तर त्याला उपाशी राहायचं, हे तर माझं उत्तर आहे त्याला. कळलं का? तो उपाशी ज्या दिवशी राहील, ज्या दिवशी देवाला असं वाटेल आता ह्यांना उपाशी राहणं योग्य नाही, देव तुम्हाला तिथेही अन्न पाठवून देईल. योग्यांच्या बाबतीमध्ये अनुभव असाच आहे. योगी काय, तुम्ही नर्मदा प्रदक्षिणा वगैरे करणाऱ्या लोकांचे पुस्तकं वाचा, कुंटेंचे वगैरे पुस्तकं वाचा, हर नर्मदे हर वगैरे अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचा, की ते कुठं अगदी ह्याच्यात जरी जाऊन बसले कुठं टेकडीवर, तरी जेवायला त्यांना त्यांच्या जेवणाची व्यवस्था परमात्मा करतो, कुठून ना कुठून तरी तो करतोच. तुम्ही ज्यावेळेस देहभानावर येता, एरवी योगी माणसाला तर समाधी अवस्थेत गेल्यानंतर देहभान हा राहतच नाही. काय समाधी अवस्थेत गेल्यानंतर देहभान राहतच नाही. पण एरवी ज्यावेळेस तो देहभानावर येईल त्यावेळेस खाण्याचं काय, तर परमात्मा त्याची व्यवस्था करतो. हे खरं आहे, खोटं नाही. हा अनेकांचा अनुभव आहे. दोन दिवस फार म्हणजे कृपाळूपणे अल्पधारिष्ट्य पाहिजे असं पण आहे. कधी कधी असे पाहतो परमात्मा की कृपाळूपणे त्या माणसाचं अल्पधारिष्ट्य पाहतो, पण काही दिवसानंतर ती परीक्षा वगैरे त्याची घेतल्यानंतर मात्र परमात्मा कधीच त्या माणसाची उपाशी राहण्याची व्यवस्था करत नाही, होऊ देत नाही, उपाशी राहू देत नाही. कुठून ना कुठून कुठून ना कुठून कोण ना कोणतरी येऊन त्याचं काम करून जातं. असे अनेक साधनेचे अनुभव आहेत. अपरिग्रह राहणारे, अयाचितपणे राहणारे लोकांचे सुद्धा असे अनुभव आहेत खूप, आणि ते आपल्याला नित्य येतात. एक मी मागे एकदा सांगितलं होतं, एक तो पुन्हा एक अनुभव सांगतो मी तुम्हाला याच्यातला. बेलसरेंची एक डायरी आहे, आनंद साधना नावाची डायरी बेलसरेंची, वाचायला पाहिजे ती, फार सुंदर आहे. महाराजांच्या चरित्रात एक गोष्ट अशी आहे की महाराजांना म्हणायचे की नामस्मरणाशिवाय काही करता कामा नये. ते एकदा लोक त्यांच्याशी वादले, तो प्रसंग वाचून त्यांनी ही डायरी, म्हणून आता मी मुळात त्या प्रसंगावर चाललोय आता, <laughs> गोंधळ महाराजांच्या चरित्रातला. तर ते लोक काय म्हणाले, महाराज तुम्ही तुम्हाला काय लागलंय, तुम्ही म्हणता की राम देतो म्हणून वगैरे, पण इथं आम्हाला सगळं करावं लागतं म्हणाले, उगीच कोणी देरे हरी पलंगावरी थोडीच होते. तर महाराज म्हणले देरे हरी पलंगावरी पण होतं म्हणे, नाही होत असं नाही. तर तुम्हाला काय लागतंय म्हणले, इथं घरच्यांची इच्छा पूर्ण करायला लागतात, आमचं लग्न आहे, संसार झाले. महाराज म्हणले माझं डबल लग्न झाले, तुमच्यापेक्षा मी डबल संसारी आहे, दोन लग्न झाले ते महाराजांचे, तुम्हाला तर एक एक बायका आहे म्हणले, आम्हाला दोन बायका आहेत म्हणले महाराज. तरी मग ते म्हणे महाराज ते काहीतरी जरी झालं तर शेवटी आपल्या जबानीचं काय आहे की नाही म्हणले, आपण एखाद्याला जर जबान दिली तर ती सत्य होते, नाही रागव करेल ना राव, तुम्हाला मी दाखवतो म्हणले. आणि महाराजांनी असं सांगितलं, उद्या एकादशी आहे गोंदवल्यामध्ये, गोंदवल्यात कोणीही उद्या एकादशीचं काहीही करायचं नाही, फळं आणायला जायचं नाही, काय साबुदाणा खिचडी जी काय असेल ते काही करायचं नाही. रामाचा नैवेद्य आपोआप होईल हा शब्द मी तुम्हाला देतो म्हणले. पुढे तर माझी जबान बुडेल म्हणले, बघूत काय होतं ते. राम जबान पण राखतो की नाही बघा म्हणाले, फक्त मी सांगतो तसं करा, सगळ्या नामस्मरण करत बसा म्हणाले. पावणे बारापर्यंत कोणाच्या पोटात काही नाही, <laughs> काही खायला नाही मिळालं. सगळे म्हणले बघा महाराज आता बारा वाजले, देवाला नैवेद्याला काही नाही आहे, सगळ्यांची चुळबुळ सुरू झाली ना. महाराज शांत. बाराला पाच कमी असताना कुठून तरी दूध फळं सगळी व्यवस्था असलेला एक ट्रक आला आणि त्या ट्रकनं समोर ठेवलं की महाराजांना नैवेद्याला द्यायचं. बाराला तो नैवेद्य दाखवला, आरती झाली. आरतीनंतर महाराज म्हणले मी तुम्हाला सांगितलं होतं कोणी काही करू नका, आपोआप होते. हा प्रसंग वाचून बेलसरेंनी एकदा असा प्रसंग प्रयत्न केला की खरंच राम आपल्याला तरी देतो, महाराजांना दिला, आपल्याला देतो का बघावं म्हणलं. म्हणून बेलसरेंनी घरातले तांदूळ संपले असताना विकतच आणले नाहीत. आणण्याचं सामर्थ्य नव्हतं असं नाही, बेलसरेंचा त्या काळात स्टीलचा संसार होता, म्हणजे का ते प्राध्यापक होते सिद्धार्थ कॉलेजला, पैसा नव्हता किंवा असं काही नव्हता, असा काहीच विषय नाही, सामर्थ्य होतं, सगळं होतं. खरोखरच राम देतो का हे बघायचं होतं, म्हणून बेलसरे थांबले, राम आणून देतो का. आणि सोमवारचा दिवस गेला, तांदूळ तसेच तांदळाशिवाय गेले. मंगळवारी आता तांदूळ नाहीत, तांदूळ नाहीत चाललाय घरामध्ये. बेलसरे शांतीत, आणायचं नाही म्हणून सांगितलं त्यांनी, घरच्यांना सांगितलं की काही जरी झालं तुम्हाला काय म्हणायचं म्हणा, पण तांदूळ विकत आणणार नाही, बघूत काय होतं ते. आणि मंगळवारच्या दिवशी चोवीस तासानंतर, मंगळवारच्या दिवशी म्हणजे सोमवारचा तर दिवस तसा गेला, पण मंगळवारच्या दिवशी बेलसरेंच्या बायकोला शेजारच्या बाईनं ओटी भरण्यासाठी म्हणून बोलवलं. आता ओटी भरताना माणूस किती ओटी भरतात बाया, एवढ्या एवढ्या दोन पंधरा तीन किलो तांदूळ टाकले तिच्या ओटीमध्ये त्या बाईने. राम देतो की नाही त्याचं हे प्रत्यंतर आहे, कळलं का? राम देतो. हे बेलसरेंनी लिहिलेली डायरी, आनंद साधना नावाची डायरी आहे, पुस्तक, त्या डायरीचं पुस्तक छापलंय, तिलक प्रकाशनचं पुस्तक आहे, चांगलं पुस्तक आहे, वाचलं पाहिजे. बेलसरेंचे काही पुस्तकं वाचायला पाहिजेत. साधना ज्याला करायची आहे काही त्याने बेलसरेंचे खरोखर पुस्तकं एक संतांचं आत्मचरित्र एक वाचलं पाहिजे, त्याच्यानंतर आनंद साधना वाचली पाहिजे, साधकांशी संवाद असं एक पुस्तक आहे ते वाचलं पाहिजे, त्याच्यानंतर उपनिषदांचा अभ्यास वगैरे असेही पुस्तकं आहेत. आणि दोन तीन तर पुस्तकं नक्कीच वाचले पाहिजे, बेलसरेंनी छान लिहिलेले आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यतचित्तात्मा असलेला जो असतो, जो निराशी असतो, अपरिग्रहशील असतो, कशाचा त्याचं संपूर्ण जे आहे ते परमात्मा करतो, त्याला त्या ठिकाणी देतो आणि त्याला जे जे पाहिजे ते ते देतो.
तो जर खरोखर प्रामाणिकपणे काम करणारा असेल, प्रामाणिकपणे जर त्याची ती साधना जर काम करत असेल, तो साधनाला लागत असेल, लागलेला असेल, तर त्याला हे सगळं आपोआप मिळतं. त्यासाठी त्यांना आशा ठेवायची गरज नाही. आशा ठेवली की त्याची साधना गेली. असंच आहे मंत्र मंत्रशास्त्राचं असंच आहे की मंत्रशास्त्राचा जर सकामतेचं उपासना केली तर तो मंत्र वैरी होतो नंतर आणि तो त्या साधकाचा जीव घेतो. त्यामुळे साधकाचा जीव घेऊ नये म्हणून मंत्र साधना ही सकाम कधीच करायची नाही, निष्कामच करायची. निष्काम केलेलं काम जास्त होतं, ते आपोआप कामना होतं. नंतर नंतर त्याची स्थिती अशी होती की जो मंत्रशास्त्रामध्ये अशा पद्धतीने काम करतो तसे संकल्पाः कल्पतरवाः भवंती असं म्हटलं. त्याचे संकल्प संकल्पच कल्पतरू होतात, कल्पवृक्ष होतात, म्हणजे आपोआप सिद्ध होतात. अशी त्याची स्थिती आहे. निराशी यतचित्तात्मा एकाकी यतचित्तात्मा निराशी अपरिग्रह. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
गुरुदेव.